शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, शेतात जाण्यासाठी रस्त्याची मागणी कोणाकडे करायची, असे बरेच प्रश्न तुम्हाला पडले असतील. पण काळजी करू नका, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देतो. तुम्ही पटकन आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, शेतात जाण्यासाठी तुम्हाला रस्ता नसेल तर तुम्ही आपल्या तालुक्याच्या तहसीलदार यांच्याकडे शेत रस्त्याची मागणी करू शकता. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मागणीचा अर्ज करता येतो. अर्ज दाखल केल्यानंतर तहसीलदार अर्जदाराला व शेतरस्त्यालगतच्या शेतकऱ्यांना नोटीस काढतात व त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देतात. त्यानंतर शेतरस्त्याच्या नकाशावरून किमान किती फुटाचा रस्ता देणं आवश्यक आहे याची पडताळणी तहसील कार्यालयाकडून केली जाते. तसेच तहसीलदार यांच्या मार्फत शेतरस्त्यासाठी पाहणी दौरा केला जातो आणि नंतर संपूर्ण कायदेशीर कारवाई पूर्ण करून शेतरस्त्याला मंजुरी दिली जाते. आणि हो, तहसीलदार रस्ता देण्यापूर्वी शेतरस्त्याची खरोखरच आवश्यकता आहे का, अर्जदाराच्या शेतीचे यापूर्वीचे मालक कोणत्या मार्गाचा वापर करीत होते, जर नवीन रस्त्याची खरोखरच आवश्यकता असेल तर सर्वात जवळचा मार्ग कोणता, मागणी केलेला रस्ता सरळ बांधावरून आहे का किंवा शेतात येण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध आहे का, या सर्व गोष्टींचा विचार तहसीलदार उपलब्ध आहे का, या सर्व गोष्टींचा विचार तहसीलदार करतात. त्यामुळे अर्ज करताना मागणी योग्य असेल तरच अर्ज करा.